4 जूनची दुपार. ठिकाण बीड जिल्ह्यातलं लोणी घाट. या दिवशी लोणी घाटासह सगळ्या बीडमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस कोसळत होता. बीड जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं होतं. गावातला ओढा तुडुंब भरून वाहत होता. अशातच दुपारी साधारण 4 वाजता लोणी घाटचे रहिवासी असलेल्या संतोष कदम यांच्या घरासमोर त्यांची दोन बैलं येऊन थांबली. घरासमोर येताच बैलांनी हंबरडा फोडला. बैलांचा आवाज ऐकून संतोष कदम घराबाहेर आले. त्यांनी घराबाहेर येऊन बघितलं तर त्यांची दोन्ही बैलं खांद्यावरती बैलगाडीचा जू घेऊन उभी होती. बैलांच्या गळ्याभोवती झुंपण्या नव्हत्या. बैलगाडी चालवताना जे दावं वापरलं जातं ते सुद्धा खाली लोंबकळत होतं. इतर वेळी ही बैलगाडी संतोष यांचे वडील बिभिषण कदम घेऊन यायचे, पण त्या दिवशी दारापुढं फक्त दोन बैलच उभी होती. बैल हंबरडा का फोडतायत असा प्रश्न संतोष यांना पडलेला. ते बैलगाडीच्या जवळ गेले आणि त्यांना जे दिसलं ते हादरवणार होतं. बैलगाडी त्यांचे आई वडील जखमी अवस्थेत पडले होते. त्यांचं अंग प्रचंड भाजलं होतं. दोघांच्याही अंगात त्राणच नव्हता, बोलता येत नव्हतं. दोघंही अक्षरशः मृत्यूच्या दाढेत होते. आपल्या आई वडिलांसोबत काय घडलंय याची कोणतीच कल्पना संतोष यांना नव्हती. पण त्यांच्या बैलांनी एक महत्वाचं काम केलं होतं. या बैलांनी जखमी मालकाला आणि मालकिणीला घरापर्यंत पोहोचवलं होतं. आता या घटनेला 2 महिने होत आलेत. जखमी जोडप्याची प्रकृती सुद्धा आता बरी झालीय. दोघांवरती आलेलं संकटही टळलंय. पण या संकटातनं त्यांना बाहेर काढलं त्यांच्या बैलांनी. मालक मालकीन मृत्यूच्या दाढेत असताना बैलांमुळे हे जोडपं आज सुखरूप आहे. पण या जोडप्यासोबत नक्की काय घडलेलं, बैलांनी त्यांना कसं वाचवलं, त्याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. बीडमधल्या लोणीघाटची लोकसंख्या साधारण 1,500 ते 2,000, मोजून 400 ते 500 कुटुंब इथं राहतात. गावातल्या बऱ्यापैकी लोकांचा व्यवसाय शेती आहे किंवा त्याच्याशी संबंधित आहे. याच गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावर बिभिषण कदम यांचं कुटुंब राहतं. चौसाळा ते पाटोदा रस्त्यावर त्यांची 4 एकर शेती आहे. बिभिषण कदम आणि त्यांच्या पत्नी शेतात राबतात, तर त्यांचा मुलगा संतोष हा ट्रॅक्टर चालवतो. म्हणजे घरचं सगळं काही अगदी व्यवस्थित. पण एका घटनेनं त्यांचं आयुष्यच बदलून गेलंय. 4 जूनला बिभिषण कदम आपल्या बायकोबरोबर शेतात गेले होते. पावसाच्या तोंडावर शेतीतली कामं त्यांना उरकायची होती. दोघं सुद्धा शेतातली सडं गोळा करायला गेले होते. कामाची लगबग सुरू असताना दुपारी साधारण 1 ते 1.5 वाजता पावसाला सुरुवात झाली. जोराचा वारा वाहत होता, विजेचा कडकडाट सुरू झाला. पुढच्या काहीच मिनिटात पावसाचा जोर वाढला, विजांचा कडकडाटही वाढला. पावसाचा जोर वाढत असलेला बघून बिभिषण कदम यांनी आपलं काम थांबवलं. घरी जाण्यासाठी आवरावर सुरू केली, पण इतक्यात अचानक एक मोठा आवाज झाला आणि लख्ख प्रकाश डोळ्यांसमोर दिसला. बिभीषण आणि त्यांच्या बायकोच्या अंगावर वीज कोसळली होती. दोघांनाही प्रचंड त्रास व्हायला लागला. हात, पाय, मांड्या, पाठ सगळीकडे त्यांना भाजलं होतं.
पुढच्या काहीच क्षणात हे जोडपं बेशुद्ध पडलं. दोघंही शेतात तसे शांत पडले होते. जेव्हा कदम जोडप्यावर वीज कोसळली होती तेव्हा त्यांचा राजा नावाचा बैल काहीच अंतरावरती उभा होता. मालक आणि मालकिणीसोबत घडलेला सगळा प्रकार तो एकटक बघत होता. सैरभैर होऊन हंबरडा फोडत होता. मालकाची झालेली अवस्था कदाचित त्याला सुद्धा बघवत नव्हती, पण तो काहीच करू शकत नव्हता. कदम यांची शेती मुख्य रस्त्यापासून साधारण अर्धा किलोमीटर आतमध्ये, त्यामुळे शेतात काय घडतंय काय होतंय हे कोणालाच कळणं दिसणं शक्यच नव्हतं. दोघंही नवरा बायको भाजलेल्या अवस्थेत बराच वेळ तसेच निश्चित पडून होते. दुसरीकडे पावसाचा जोर मात्र आता वाढायला लागला होता. शेतातनं पावसाचं पाणी वाहायला लागलं. अंगाला गार लागल्यानंतर बिभीषण यांना कशीबशी शुद्ध आली, पण त्यांचं अंग भाजलं होतं, हातपाय सुद्धा वळत नव्हते. जागेवरनं हलणं सुद्धा त्यांना अगदीच कठीण झालं होतं. बाजूलाच काही अंतरावर त्यांची बायको सुद्धा तशीच निश्चित पडली होती. अंगात त्राण नसताना सुद्धा ते आपल्या बायकोजवळ पोहोचले. त्या सुद्धा बेशुद्ध होत्या. त्यांनी कसं बसं पाणी टाकून आपल्या बायकोला शुद्धीवर आणलं. मदतीसाठी इकडे तिकडे बघितलं, पण दूर दूरपर्यंत कोणीच माणूस दिसला नाही. त्यांच्याकडं साधा मोबाईल फोन होता, पण आकाशात विजा चमकताना बघून त्यांनी आपला मोबाईल फोन बंद करून ठेवला होता. जेव्हा वीज कोसळली तेव्हा त्यांचा फोन सुद्धा पडला. मुलाशी किंवा गावकऱ्यांशी संपर्क करण्याचा कुठलाच पर्याय त्यांच्याकडे नव्हता. तरी सुद्धा आहे ती अंगातली सगळी शक्ती एकवटून कदम आपल्या बैलगाडीजवळ आले. आपल्या बायकोलाही त्यांनी आधार दिला. दोघं सुद्धा चाकाला धरून बैलगाडीत चढले, पण त्यांची दोन्ही बैलं ही मोकळी होती. बैलगाडीचा जू चिखलात रुतला होता. दोघंही बैलगाडीत चढले खरे, पण कदम यांच्या पुढे प्रश्न होता, बैलांना गाडीला झुंपायचं कसं? त्यांनी राजाकडे एक नजर देऊन पाहिलं आणि सगळी ताकद लावून दोनच शब्द विचारले, चलतो का? इतक्या वर्षांची रोजची सवय असलेला हा राजा मालकाचे दोन शब्द ऐकून पुढं सरसावला. त्यानं पुढचे दोन्ही पाय गुडघ्यावर टेकले आणि चिखलात रोवलेलं बैलगाडीचं जू शिंगाच्या जोरावर आपल्या मानेवर घेतलं. हे सगळं घडत असताना राजाचा आवाज ऐकून त्याची धडपड बघून कदम यांचा दुसरा बैल परधान्या सुद्धा तिथं आला. राजानं जू खांद्यावर घेतलेलं बघून परधान्यानं सुद्धा मान वाकवली, जू खांद्यावर घेतलं. राजा आणि परधान्याला कदम यांनी गाडीला जुंपलं नव्हतं, त्यांना हाकण्याचा कासरा सुद्धा हातात नव्हता. पण या दोन्ही बैलांनी आपल्या मालकासाठी भर पावसात चिखलातनं वाट काढत चालायला सुरुवात केली. काही पावलं नाही तर तब्बल 3.5 किलोमीटरचं अंतर ही दोन्ही बैलं चालत होती. त्यांना गाडीला जुंपलं नव्हतं, त्यांना कुठं जायचंय हे सांगितलं सुद्धा नव्हतं. पण कदाचित या बैलांनी सगळी परिस्थिती ओळखली असावी. आपल्या मालकावर आलेलं संकट त्यांना कळून चुकलं होतं. जेव्हा बैलगाडी गावाजवळ आली तेव्हा गावातला ओढा तुडुंब भरून वाहत होता. अशा सुद्धा या बैलांनी वाट काढली आणि मालकाचं घर गाठलं. घरासमोर गेल्यानंतर राजानं हंबरडा फोडला. बैलाचा आवाज ऐकून बिभीषण कदम यांचा मुलगा संतोष घराबाहेर आला.
आई वडिलांना अशा जखमी अवस्थेत बघून त्याला सुद्धा धक्काच बसला. त्यानं तातडीनं दोघांना बीड इथल्या रुग्णालयात उपचारासाठी आणलं. कदम दाम्पत्यावर मागच्या 1.5 महिन्यांपासून उपचार सुरू होते. अंगावर अनेक ठिकाणी भाजलं होतं, जखमा खोल झाल्या होत्या. त्यामुळे आधी बीड आणि नंतर चौसाळा इथल्या रुग्णालयात उपचार हे कदम दाम्पत्यावर करण्यात आले. 2 महिन्यानंतर दोघेही पूर्णपणे बरे झाले. दोघांनी आपल्यासोबत काय घडलंय, राजा आणि परधान्यानं आपल्याला कसं वाचवलं हे आपल्या मुलांना सांगितलं. आणि फक्त त्यांची मुलंच नाहीत तर ऐकणारा प्रत्येक जण हळहळला. जी दोन बैल ऊन, पाऊस, थंडीमध्ये मालकासोबत वावरली, ज्यांच्या कष्टानं शेती पिकली आणि जी बैल मालकानं पोटच्या गोळ्याप्रमाणे जपली, त्याच बैलांनी मालक आणि मालकिणीचा जीव वाचवला. फक्त चलतो का या दोन शब्दांच्या आणि कित्येक वर्षांच्या भरवशाच्या जोरावर. गळ्यात झुंपण्या नसताना, मालकाकडं कासरा नसताना या बैलांनी भर पावसातनं मार्ग काढला. मालकाला ओरडता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बोलता येत नव्हतं. आवाज दिला असता तरी लांब लांबपर्यंत माणूसही नव्हता. पण तरी सुद्धा या मालक मालकिणीचा जीव वाचला तो दोन बैलांमुळं, त्यांच्या राजा आणि परधान्यामुळं.